हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि मस्त आमचं सगळं आवरलं आहे आत्ता. स्वयंपाक तर आज काही करायचं नव्हतं, कारण आम्ही तिघंच आहे जेवायला. आणि रात्री पण भात केला, चपात्या वगैरे खूप उरल्या होत्या, कारण आत्यान ते गेले होते तिकडं. आत्याचे जे गुरुभाऊ आहे त्यांच्या घरी जेवण होतं आत्यांना दादाला, ते तिकडं होते. मग आम्ही तिघंच, मग ते भरपूर उरलं. मग आज काय आम्ही चपात्यांचा भुगा केला आणि भात याचा नाश्ता केला, तर त्याच्यावरच आमचं पोट भरून गेलेलं आहे. आणि आत्या त्यांना एकादशी आहे, त्याच्यामुळे त्यांना फराळाचं बनवायचं आहे. मग आम्ही बाकी काही स्वयंपाक केलाच नाही. मग म्हटलं दुपारी मस्त पाणीपुरी बनवू, मग बाकी काहीच नाही केलं. तर चला आता आमचं नाश्ता वगैरे तर झालेला आहे सगळा. आता सगळं आवरून घेते, किचन वगैरे खूप पसारा आहे आता. हे बघा, रेवाची झोप झाली आणि चालली लगेच फिरायला. टकलू लगेच पळतो फिरायला, टकलू घरात नाही यायचं राहत.
चालायलाच लागते लगेच.
<laughs> पळा पटापटा. काय देऊ तुला? काय म्हणू के कुठे आहे? हा सापडले बरं का, इथं आहे. हे देऊ नको, मग जाऊ दे. माझी चालू आहे पाणीपुरी बनवायची तयारी. पाणी तर बनवून घेते इथं, आता ते फ्रीजमध्ये ठेवते. आणि बटाटे वगैरे बटाटे चटणीसाठी सोलून ठेवले. हे बघा, मी पाणीपुरी मस्त भरून ठेवली. आता खायच्या वेळेस फक्त पाणी टाकायचं आणि मस्त खायचं. आत्यांना दादांना खिचडी बनवते. मस्त सगळं काम आवरले आणि आता थोडासा TV बघते. घरात मी एकटीच आहे, हे दोघं तर वरती आहे, कारण आत्यान ते गेले कुठेतरी, त्यांना भेटायला जायचं होतं कोणाला तरी, तर ते दोघं तिकडे गेले, त्याच्यामुळं आता खाली मला राहावं लागेल. मग ते येईपर्यंत जरा TV वगैरे बघते. झोपायला गेले होते, पण यांची फरमाईश आली की मला शेवयाचा भात खायचा आहे, म्हणे मला भूक लागली. तर मग आता शेवयाचा भात बनवायचा आहे. कसं?
पाणी देते की थोडंसं?
हो दे दे ना. आधी कसं म्हणत होते?
हम्म.
पाणी पाणी पाणी.
कॅमेरा आल्यावर थोडा जरा बिहेव करावं लागतं ना.
हो, जेंटलमॅन.
हम्म.
कसं झालंय?
मस्त झालं.
हे बघा, पाऊस येतोय सारखा, मधीच बंद होतो मधीच येतो. आणि हे मुगाच्या शेंगा वाळू घातलेल्या होत्या इथं. 2 मिनटं येतो, 2 मिनटं जातो, 2 मिनटं येतो, 2 मिनटं जातो. मग मी त्या मधीच आणल्या, म्हटलं नकोच बाहेर ठेवायला, परत आला म्हणजे ओल्याच होणार आहे. इथं जो मूग लावलेला होता आत्यांनी, तर त्याची ह्या शेंगा आहे. आणि हे काही मूग आहे जे म्हणजे जे वाळलेले आधी उपटलेल्या ज्या शेंगा होत्या तर ते वाळून त्याचे हे मूग बनलेले. ते पण थोडे ओलसर आहे तर ते पण वाळायला ठेवले होते. आणि या शेंगा आजच तोडलेल्या आहे तर ह्या पण वाळायला ठेवल्या होत्या. आता ते पण अजून आलेले नाही, तर आमच्यासाठी चहा टाकते. आता हे घेते काही माहीत नाही, पण दादासाठी आणि माझ्यासाठी आता मस्त चहा टाकते. हे बघा मस्त चहा टाकलाय आमच्या दोघांसाठी. हे बघा कशा सिरियल बघते.
तरीही हे पाहते.
यांना इथं बसवलं, म्हणलं बसा माझ्यासोबत बोला, ते रील पाहू राहिले. आता कॉफी घेतली का निघून जातील. जाल
पाण्याची बॉटल घ्यायला आलो, लय झोप यायला लागली. म्हटलं चला घेऊन टाकू कॉफी. तसं आपण साऱ्या दुनियाला सांगत हिंडतो, चहा नाही घेत, कॉफी नाही घेत, तेच घ्यावं लागत. सुरूच करून टाकू डायरेक्ट म्हणून,
पिऊच जेवण घे
डायरेक्ट पिवायलाच लागू आता. आम्ही जाऊ डायरेक्ट पितोच आता, म्हणजे मग बंद होईल.
चहा कॉफी.
जे म्हणतो त्याच्या उलटच होतं.
एखाद्या दिवशी कंटाळा यायला असलं की समजा कुठे गेलं त्या लोकांना कंटाळा यायला असला चहा करा म्हणायचं.
कॉफी करा, कॉफी करा, असं कॉफी करा,
ते चहा म्हणले कॉफी म्हणे. नका बाबा, बरेच जण ब्लॉग पाहते म्हणून हे काय करते आज. चालले आता कॉफी घेतली निघाली जेवायला.
कॉफी घ्यायला. हो, फोन करा.
हो हे आता 6लाच जेवत आहे, त्याच्यामुळं मला पण आता लवकर स्वयंपाकाला लागावं लागलं. हे बघा मस्त छोलेची भाजी बनवली, अजून उकळती भाजी. 6ला 5 मिनिटं बाकी आणि आज मी तुम्हाला लवकर जेवण दिलंय हो. परत म्हणशान
Thank you, thank you for that.
late देती. Okay. माझा स्वयंपाक पण झालाय आणि दादांचं आणि यांचं जेवण पण झालेलं आहे. आता आत्या, मी आणि दादा आम्ही तिघं राहिलेलो आहे. तर आत्या त्यांना एकादशी, तर त्यांच्यासाठी भगरीचा भात बनवायचा आहे. तर इथं भगर भाजून घेतलेली. जेवण झालंय आमचं आणि आम्ही बसलोय. दादांचा ब्लॉग पाहत आहे, आम्ही पाहिलंय सकाळी. <laughs> आणि रिवा फिरू राहिली, सगळ्यांना
मी बघतोय आता सगळ्यांचे.
भाई खतरनाक वाली बारिश आने वाली इधर से, पहाड़ पूरे ढक चुके हैं बादलों से।
फिरायला लावू राहिली. हे बघा
ये देखो कैसा दृश्य है, एकदम मस्त वाला। पहाड़ों के ऊपर से बादल ऐसे बह रहे हैं, ढक चुका है।
ते बघ आता मला पण म्हणती चाल.
वाह।
गाईज आमचं ब्रह्मकमळाचे फुलं उमलले, तिकडं पण उमलले काही. हे बघा, आणि हे पण उमलले. ओ चला महादेवाला.
जा.
<laughs>
काय झालं डोमीला?
ही एक TV पाहती आणि हिना सवय लावली तिला. चला, आत्ता चालू आहे बर्फीकडून जाऊन आता झोपायचं आहे. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.